रंगीबेरंगी रंगांचा सण म्हणजे रंगपंचमी. अगदी लहानांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आपल्या रंगांमध्ये रंगवून टाकणाऱ्या रंगपंचमी सणाचा सर्वत्र मोठा जल्लोष बघायला मिळालाय. एकंदरीत रंगांचा हा रंगपंचमी सण सर्वत्र उत्साहात साजरा झालाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये रंगपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरडे रंग वापरून सर्व विद्यार्थ्यांना रंगपंचमी सणाचं महत्त्व सांगण्यात आलंय. तसेच कोरडे रंग का वापरावेत यासंबंधी महत्त्वाची माहिती शिक्षकांकडनं विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांच्या या आनंद उत्सवामध्ये सहभाग घेऊन एकमेकांवरती रंग उडवत रंगपंचमी सणाचा आनंद लुटला आहे. यावेळी मुख्याध्यापक ठुबे गुरुजी, श्री मंगेश खिलारी गुरुजी, सौ गाडेकर, सौ भनगडे, सौ तांबे, श्रीमती तांबोळी, श्रीमती घोलप, श्री प्रवीण कुमार झावरे सर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं या रंगपंचमी कार्यक्रमात उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा टाकळी ढोकेश्वर तर्फे सर्व नागरिकांना व शिक्षकांना, शिक्षक बांधवांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नुकतेच वसंत ऋतूचे आगमन झालेले आहे आणि ज्याप्रमाणे निसर्गात रंगपंचमी सुरू झालेली आहे, वेगवेगळे झाडांवर वेगवेगळ्या कलरचे फुलं, पानं, पालवी फुटत आहे, त्याप्रमाणे आपल्याही जीवनामध्ये असेच रंग फुलावेत, त्यामुळे सर्व जीवन आपले रंगमय होऊन जाईल. आणि या या निमित्ताने सर्व बांधवांना माझ्यातर्फे रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये रंग रंगपंचमीचा सण सर्व विद्यार्थ्यांसमवेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसं पाहायला गेलं तर जसं चैत्र महिन्यात नवीन मराठी वर्ष सुरू होते आणि सर्व झाडांना चैत्र पालवी येते आणि निसर्ग आपली काट टाकतो आणि रंग बदलतो. रंगांचं महत्व आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे.
आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये चैतन्य, बहार आणि सुख समृद्धी, समाधान येण्यासाठी अशा सण आणि उत्सवांची परंपरा आपल्याकडे आहे. आमच्या मराठी शाळेमध्ये आज सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी रंगपंचमीचा अगदी मनमुराद आनंद लुटला. अं, मी आपल्या सगळ्यांचं रंगपंचमीच्या निमित्ताने या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं अं, गुढीपाडव्यानंतरचं वर्ष आपल्या सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.